नमस्कार मित्रांनो, मी ज्योतिष मार्गदर्शक श्री दर्शन शुक्ल गुरूजी. ज्योतिष व आध्यात्मिक कट्टा चॅनल तर्फे मी आपल्या सगळ्यांचे स्वागत करतो. आजच्या व्हिडिओ मार्फत मी आपणास वृश्चिक राशीतील ज्येष्ठा नक्षत्र असलेल्या व्यक्तींचा स्वभाव व वागणे कसे असते याबद्दल संपूर्ण व सविस्तर मार्गदर्शन करणार आहे. ज्येष्ठा नक्षत्र हे वृश्चिक राशीतील नक्षत्र आहे. या नक्षत्राचे चारही चरण वृश्चिक राशीत येतात. हे नक्षत्र राक्षस गणाचे नक्षत्र आहे. या नक्षत्राचा स्वामी हा बुध ग्रह आहे. ज्येष्ठा नक्षत्राच्या प्रथम चरणाचा स्वामी ग्रह हा गुरु ग्रह आहे. द्वितीय चरणाचा स्वामी हा शनी ग्रह आहे. तृतीय चरणाचा स्वामी हा शनी ग्रह आहे व चतुर्थ चरणाचा स्वामी हा गुरु ग्रह आहे. त्यानुसार या व्यक्तींचा स्वभाव व वागणे दिसून येते. ज्येष्ठा नक्षत्र असलेल्या व्यक्तींची कार्यशक्ती व काम करण्याची पद्धत उत्तम असते. या व्यक्तींचा कामाचा उरक उत्तम असतो. ज्येष्ठा नक्षत्र असलेल्या व्यक्ती राग आल्यावर उग्र रूप धारण करणाऱ्या असतात. त्यावेळी यांचे स्वतःवर नियंत्रण राहत नाही. या व्यक्ती वादविवादपटू असतात. ज्येष्ठा नक्षत्र असलेल्या व्यक्तींना गूढशास्त्र, ज्योतिषशास्त्र इत्यादींची प्रचंड प्रमाणात आवड असते. यांच्या बोलण्यामुळे समोरच्या व्यक्तीचे यांच्याबद्दल गैरसमज होतात अथवा समोरची व्यक्ती दुखावली जाते. ज्येष्ठा नक्षत्र असलेल्या व्यक्ती अस्थिर वृत्तीच्या असतात. या व्यक्ती काटक व चलाख स्वभावाच्या देखील असतात. ज्येष्ठा नक्षत्र असलेल्या व्यक्तींमध्ये सूड घेण्याची प्रवृत्ती खूप प्रमाणात दिसून येते. या व्यक्ती उत्साही स्वभावाच्या, हस्तमुख, स्पष्टपणे बोलणाऱ्या व उतावीळ स्वभावाच्या असतात. ज्येष्ठा नक्षत्र असलेल्या व्यक्ती विद्वान, प्रयोगशील, अकाउंटिंग, कम्प्युटर सायन्स इत्यादींची आवड असलेल्या असतात. या व्यक्ती हुशार, अभ्यासू व परोपकारी स्वभावाच्या देखील असतात. ज्येष्ठा नक्षत्र असलेल्या व्यक्ती परिवर्तनशील व धरसोड वृत्ती असलेल्या असतात. या व्यक्तींमध्ये हट्टीपणा व भांडखोर वृत्ती खूप प्रमाणात दिसून येते. ज्येष्ठा नक्षत्र असलेल्या व्यक्तींच्या बाबतीत असे अनेकदा दिसून येते की या व्यक्ती जेव्हा एखादी नवीन वस्तू खरेदी करतात, त्या वस्तूमध्ये दोष अथवा बिघाड आढळून येतो व त्यामुळे ती वस्तू बदलून आणावी लागते. यांना एखादी वस्तू खरेदी करण्यासाठी एकाच वस्तूसाठी किंवा मनाजोगी वस्तू मिळण्यासाठी अनेक दुकाने फिरण्याची सवय असते. ज्येष्ठा नक्षत्र असलेल्या व्यक्तींचे पैसे खूप ठिकाणी अडकलेले असतात. यांची मित्रसंख्या तशी अल्पच असते. या व्यक्तींनी रागावर नियंत्रण ठेवणे आवश्यक आहे.
ज्येष्ठा नक्षत्र असलेल्या व्यक्ती धूर्त, आतल्या गाठीच्या, संधीसाधू, वादविवादप्रिय देखील असतात. ज्येष्ठा नक्षत्र असलेल्या व्यक्तींचे बोलणे अत्यंत खोचक असते. बोलण्यानेच शत्रू निर्माण होतात. यांना पोटाचे अथवा लघवीचे विकार होण्याची शक्यता असते. यांनी व्यसनांवर देखील नियंत्रण ठेवणे अत्यंत आवश्यक आहे. आजची वृश्चिक राशीतील ज्येष्ठा नक्षत्र असलेल्या व्यक्तींचा स्वभाव व वागणे कसे असते याबद्दलची माहिती आपणास कशी वाटली याबद्दलच्या आपल्या प्रतिक्रिया मला कमेंट्स मार्फत जरूर कळवा आणि माझे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका ही विनंती. धन्यवाद.